शिळ्या चपातीपासून काय फायदे आहेत आणि निरोगी राहण्यासाठी काय खाल्ले पाहिजे हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण तुमचे शरीर निरोगी ठेवण्यासाठी खूप प्रयत्न करता. प्रत्येकाला आपले आरोग्य चांगले बनवायचे असते. मग यामध्ये हिरव्या भाज्या आणि फळे खाल्ले जातात. त्याचप्रमाणे अतिशय सकस आहार घेतला जातो. तंदुरुस्त आणि निरोगी शरीर मिळावे म्हणून बरेच लोक खूप कष्ट घेतात. तसे तर चपाती सर्व लोकांच्या घरी नक्कीच बनते आणि कधीकधी असे होते की चपाती भाकरी शिल्लक राहिली जाते. मग अशा परिस्थितीत आपण ते जनावराला खाऊ घालतो किंवा कचरा कुंडीत फेकतो. मात्र तुम्हाला माहीत आहे का की तुम्ही फेकून दिलेली चपाती भाकरी तुमच्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे. याचे फायदे पाहून डॉक्टर लोकसुद्धा हैराण आहेत. जुन्या काळी वडील माणसे शिळी भाकरी खात असत, त्यामुळे त्यांचे शरीर निरोगी राहत आणि त्यांना असा कोणताही मोठा आजार झाला नाही. त्यांची रोगप्रतिकारशक्ती योग्यरित्या काम करत असे. त्यामागचे एक मोठे कारण रहस्य म्हणजे ते आपल्या आहारात चांगले व पोषक अन्न खात असत. तसेच शिळ्या चपात्या खाण्याच्या अनेक फायदे सांगितले जातात. याबाबत आम्ही तुम्हाला माहिती देणार आहोत. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, रात्रीची उरलेली शिळी चपाती दुधात मिसळून खाल्ल्यास शरीराला भरपूर फायदे मिळतात. सर्वप्रथम प्रामुख्याने डायबिटीजच्या रुग्णांसाठी हे फायदेशीर आहे. ह्यामध्ये घरी शिल्लक असलेली शिळी चपाती भाकरी खाण्याने ज्या लोकांना मधुमेहाचा त्रास आहे त्यांनी अर्धी चपाती कोमट दुधात मिसळून खाल्ल्यास मधुमेही रुग्णांच्या रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवते. शिळ्या चपाती भाकरीमध्ये असे काही बॅक्टेरिया असतात जे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जातात. या कारणास्तव शिळी रोटी आरोग्याच्या दृष्टिकोनातून खूप फायदेशीर आहे. याचबरोबर ज्या लोकांना रक्तदाबाचा त्रास असेल तर थंड दुधात मिसळून शिळ्या चपातीचे सेवन करावे. असे केल्याने उच्च रक्तदाबावर खूप फायदा होतो. तसेच ज्या लोकांना पोटाचे विकार संबंधित समस्या आहेत त्यांच्यासाठी दुधासोबत शिळ्या चपाती भाकरी यांचे सेवन करणे खूप फायदेशीर आहे. यामुळे बद्धकोष्ठता आणि ॲसिडिटीची समस्या दूर होते. ज्यांच्या शरीरात अशक्तपणा आहे आणि ते खूप बारीक आहेत अशा व्यक्तींनी शिळी भाकरी दुधात मिसळून सेवन करावी, जेणेकरून त्यांचे शरीर शिळी भाकरी खाऊन निरोगी राहील. तसेच ज्या लोकांना पोटाचे विकार संबंधित समस्या आहेत त्यांच्यासाठी दुधासोबत शिळ्या चपाती भाकरी यांचे सेवन करणे खूप फायदेशीर आहे. यामुळे बद्धकोष्ठता आणि ॲसिडिटीची.